Shri Swami Samarth. Dipali's Mejwaniमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय, ऑफिसची पिकनिक आहे. आम्ही चाललोय अलिबागला. आता अलिबागला आम्ही Saswane इथे जाणार आहोत, प्रशांत विला, आणि तिथून मग पुढे अलिबाग किल्ला वगैरे आम्ही फिरणार आहोत. तर बघूया आता आम्ही सध्या गेट ऑफ इंडियाला आहे आपल्या मालदार बोटमध्ये. हे बघा, बोटमध्ये सर्व मंडळी बसले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता बसले तिथे मालदार बोटमध्ये सर्व आमचे ऑफिसचे. ही वर्षा आहे, ज्योती, सुरेश, निनाद, उर्मिला, उर्मिला उर्फ टंकी आणि निकिता आणि या निसर्गा मॅडम. चला तर आपण पुढे बघूया. आता बोट सुरुवात होणार थोड्याच वेळात. तिकीट द्या ना, 8 द्या ना. हे बघा, मस्त असं व्ह्यू आहे. चला तर आपण भेटूया आता थोड्याच वेळात. बोट चालू झाली आहे. आता बघा, बोट सुरू झाली आहे. आता आम्ही चाललोय मांडव्याला. आता हे आम्ही इथे शूट करतोय. हे आपली मंडळी चालू झाली आहे अतरंगिरी करायला. थोड्याच वेळात आता बोटीतून चालू. मस्त असा व्ह्यू आहे इथून. तुम्ही काढा. दे दे. घे घे. Catch catch. अरे गिरा दिया तूने. हे बघा, आला आपण जेटीला पोहोचलोय. आता उतरतोय थोड्याच वेळात जेटीवर. त्या आता पौर्णिमेचा चंद्र बघा किती मस्त आलाय. पौर्णिमा आहे, चंद्र. सर्व आपण सर्व पलटण आपली उतरते. हाय, चलो उतरो, पैसा खतम. जेटीला बोट लागली. आता आपण थोड्याच वेळात सासवण्यासाठी आपल्याला गाडी आली, त्या गाडीतून आता सासवण्याला जाणार आहोत. Prashant Farm Villa. आता इनोवात बसलोय, आता चाललोय Saswane, Prashant villa.
मैं पूरा दरवाजे के बाहर जाऊंगा.
हा.
Meet Mister Devendra Mhatre.
आता आम्ही इथे बॉन फायर लावली आहे, त्यात आता आम्ही चिकन
बॉन फायर लावली.
आता त्या चिकन आपण फ्राय हे करणार आहे, चिकन कबाब.
चिकन कबाब.
थोड्याच वेळात तयार होते चिकन कबाब.
भाऊ, ये शेफ सही नहीं है.
आता गुरुवार होऊन गेला तर 12 वाजतील, तर त्यानंतर आम्ही चिकन कबाब खाणार आहोत.
भाऊ बोलो, भाऊ ने वाट लगा दी.
अरे कोयला इतना डाला है.
हे बघा,
<laughs> मारेंगे बाजू में नहीं.
हाँ, वैसा फूक मार के वो प्लेट से अपन
हे
अरे जलने तो भूख मारेंगे बाद में.
आणि निसर्गात इथे आराम करते.
हवा दे.
नहीं उसमें.
हे बघा, आता आम्ही बार्बेक्यू मध्ये चिकन टाकलंय.
बाबू बोलेगी तो वो इधर ही आ जाएगा.
आता थोड्याच वेळात मस्त लाल होईल आता थोड्याच वेळात.
वो टंकी को बराबर डर रहा है.
सुनो ना भाऊ, एक ये भी रख दूं क्या?
आणि
वो क्या चांस ले रही है, वो
नाही नाही अभि नाही.
ये कलेजी लगाए तूने.
डर रहा है तो मैं डरा रही हूँ.
आणि ही फक्त टाइमपास करते, काम नाही.
आओ, कलेजी लगाया इसने.
आणि ही फक्त चिमट्याने हे करते.
कोई
हम लोग तो कुछ भी नहीं कर रहे.
अरे वेले लोग, वेले लोग,
हाँ,
आणि यांनी 2 वेळा आग विझवली आणि हिनी कुत्र्याला पळवलंय.
एक टंकी जा, वो देख आ रहे.
ये भाई गलत इन्फॉर्म.
मॉर्निंग में हॉरर स्टोरी सुनेगी तो नहीं डर लगेगा? ये अजीब ही है, तो रात में सुनने पे डर लगता है इसको.
अभी काय करणार?
आता शुभ सकाळ. मस्त आता सकाळ पहाट झाली आहे, 7 वाजलेत. आता आम्ही चाललोय बीचवर, Saswane बीच. आता थोड्याच वेळात सूर्योदय होऊन गेलाय, मला वाटतं झालेला आहे. आणि तो आता मी सूर्योदय बघण्यासाठी Saswane बीचला चाललोय थोड्याच वेळात. आता एक दोन येणार आहेत माणसं, ते आंघोळ करतात, त्यामुळे आम्ही थांबलो इथे. हे बघा, वेटिंग चालू आहे.
चला मंडळी, आता आम्ही आलोय बीचला.
बीचवर आलोय तर इथे
ए बाबा, इसको
सकाळी 6
काय नाही करणार रे.
उछलकूद काय ना काय ना उछलकूद चालू आहे बीचवर.
वाजता मम्मी वो अपने अपने सेम उसमें आता है.
उसको भगाओ.
How was beach?
हाँ हाँ, वही से कि बहुत.
कैसा लग रहा है बीच पे? बीच
प्राइवेट बीच लग रहा है जो सिर्फ हम लोग का है.
हाँ, ज्योति टिपू खड़े बीच
हा, सकाळचे 7 वाजलेत. बीचवर मस्त आता सूर्योदय झालेला आहे.
वर्षा फोटो निकाल रही थी नहीं
ले लिया.
इसलिए तुम लोग को ना कहीं पे लेके नहीं जाता.
आमच्या बरोबर
और हम लोग खुद अपना पैर से चल के आए.
अरे खेलने का उसको तुम लोग के
हा निनादचा मित्र पण आलाय.
भागना पड़ रहा है.
अरे तुम लोग भी भाग रहे ना इसके लिए.
1 2 3 4 चलो.
सेकंड
Reel is on.
व्हेरी नाईस, कडक आहे.
अरे
ये चाय वाली है.
आता आम्ही आलो इथे सासवणेला मया शेठ यांच्या वडापाव खायला. फेमस आहे इकडे. वडाजवळ आलात की तुम्हाला इथे भेटेल महेश वडापाव. तर थोड्याच वेळात आता बनताय गरमागरम वडापाव. आल्यावर आपण दाखवूया तुम्हाला.
कसा गुरु
हे बघा, मस्त गरमागरम वडापाव आलेत. आता सर्वजणांची तयारी झाली आहे वडापाव खायसाठी. हे बघा,
अरे क्या है, एक ही वड़ा पाव है,
अरे एक
ए रुको रुको रुको, मेरा स्नैप नहीं है.
सबको सेम ही, सबके मोबाइल में सेम दिखेगा वो.
रुको रुको, मैं ले रही हूँ, रुको योध्या.
ज्योती थांब.
वडा गरम, वडा गरम, मस्त पैकी वडा गरम. चला चालू करा. हे बघा, आता मिसळ नाश्त्याचा टाइम झालाय. आता आम्ही वडापाव खाऊन आलो. आता इथे आम्ही घरी नाश्ता मागवलाय, मिसळ पाव आणि आमलेट पाव. तर हे बघा, असं सर्वजण जुळलेत खायसाठी.
ये काय प्लेट मध्ये
भुके शेर सब जुट गए हैं.
असं नमकीन नहीं है मिसल वाला.
हा आमलेट पाव, मस्त इथे मिसळ आणि हे पाव, हे आपला फरसाण आहे. आता खायला सुरुवात करतोय मस्त नाश्ता. आणि त्यानंतर आम्ही इथून निघणार आहोत स्विमिंग पूलमध्ये. स्विमिंग पूलमध्ये जाणार, नंतर तिथून जाणार आहोत अलिबाग बीचला. तर आपण पुढेच बघूया कसा प्लॅन आहे तो. चला, तेवढ्यापुरता आम्ही नाश्ता करून घेतो. धन्यवाद. चला, मस्त आहे प्रशांत विला. एकदा तुम्ही व्हिजिट करून बघा. प्रॉपर्टी चांगली आहे. 3 BHK rooms वगैरे आहेत. किचन वगैरे क्लीननेस वगैरे व्हेरी गुड. आणि इथे स्विमिंग पूल पण आहे. इथे झोपाळा वगैरे मस्त प्रॉपर्टी आहे. एकदा येऊन व्हिजिट करू शकता तुम्ही. मस्त पूल आहे इथे बघा. आणि इथे झोपाळा घेतात आहे दोघी.
अरे मेरे को तो लो यार,
हा भाई हा, सबको लेंगे.
भाऊ फ्रंट कैमरा गंदा है.
ही इथे छोटीशी पोरगी,
अरे मैं देख ही नहीं रही हूँ.
छोटीशी पोरगी झोपाळा घेते. भरपूर छोटी आहे. आत्ताच पाळण्यात घातली आहे तिला. आता बघा, आम्ही रिक्षासाठी वाट बघतोय. एका रिक्षावाल्याने आम्हाला टोपी लावली, येतो 11:30ला करून, अजूनपर्यंत आला नाही. आता आम्ही दुसरा रिक्षावाला एक बघितलाय, पण त्यांनी पण सांगितलं थोड्या वेळाने सांगतोय. तोपर्यंत आम्ही थोडासा वेट करतोय.
तो पण थोड्या वेळाने सांग देणार आहे.
आम्हाला अलिबाग बीचला जायचंय, पण सध्या तरी अजून कोण येत नाही. तर बघा, पूर्ण रोड खाली आहे, एकही रिक्षा नाही इथे.
शिर्डी शिर्डी.
नाही नाही, सर्व मंडळी अलिबागला बसली. हाय हाय, कुठे चालले?
अलिबाग.
अलिबाग.
ए चरस मारा है क्या? ऐसा कुछ नहीं है, चरस वाले सुनते हैं सब लोग सुनते हैं। वो गांजा वाले ही वो बम बोलने लगा। हाँ, फिर वो देखता हूँ ना मैं, उधर लेके बैठते हैं वो लोग। वो एरिया अलग है, वो सब इधर.
अलिबाग किल्ल्यात चाललोय. 200 रुपये तिकीट आहे. सर्वजणांचं तिकीट काढलेलं आहे. आता हे बघा, समोर अलिबाग किल्ला आहे, तिथे तिथे आपल्याला जायचं आहे. हे बघा, सर्व निघालो होतो आम्ही अलिबाग किल्ल्यासाठी. तर त्या स्पीड बोटनी आम्ही अलिबाग किल्ल्याजवळ जाणार आहोत. चला तर आपण जाऊया अलिबाग किल्ला बघायला. चाललोय अलिबाग किल्ल्यावर, अलिबाग किल्ला. हे बघा, आपण अलिबाग फोर्टला आलोय. एंट्री केली आहे अलिबाग फोर्टमध्ये आपण. थोडा वेळात आता आतमध्ये जाणार आहोत. अलिबाग फोर्ट हा प्रवेशद्वार आहे अलिबाग किल्ल्याचा. तिथून आपल्याला आत जायचं आहे.
1 2 3. Varsha, queries pending है.
वर्षा पागल.
वर्षा, ए रुको.
हे बघा, किल्ल्यावर आलो होतो आपण. इथून बाहेरचा व्ह्यू दिसतोय बघा, बाहेरचा व्ह्यू. तिथून आपण आलो, तिकडचा व्ह्यू बघा, मस्त असं व्ह्यू आहे. एकदा येऊन बघा तुम्ही किल्ल्यावर, मस्त वाटतं. तिकडून समोरून आपण आलोय त्या साईडने. 200 रुपये घेतले, 200 रुपये तिकीट आहे. अप अँड डाऊन दोन्हीकडून मिळून 200 रुपये. आणि हा इथे किल्ला आपल्याला एक्सप्लोअर करायचा. आता थोड्याच वेळात जायचं आतमध्ये, बघूया काय काय किल्ल्यात आहे ते, थोड्याच वेळात बघू. आणि इथे 25 रुपये तिकीट आहे एंट्री फी किल्ल्यात जायची. बोटीची 200 आणि किल्ल्यात जायची 25, अशी करून 225 रुपये खर्च आहे एक प्रत्येकी पर पर्सन. चला आता आपण थोड्याच वेळात किल्ल्यात जाऊ. आणि काय इथून बघा बोटीचा व्ह्यू दिसतोय. इथे येऊन थांबतात बोटी, मग तिथून आपण किल्ल्यावर यायला मार्ग आहे तिथून. तर आपण चाललोय बोटीतून, आता आपण चाललोय किल्ल्यावरून बोटीत. चला आता आपण जाऊया अलिबागच्या दिशेने. आता आपण आलेलो आहे अभिषेक हॉटेल.
आणि व्हेज अभिषेक हॉटेल आहे अलिबागला. तर आता इथे जेवणार आहोत आणि इथून नंतर आपण मांडवा जेटीला जाणार आहोत रोरो पकडायला. तर हे बघा सर्व सर्व मंडळी मांडवा जेटीला आपल्या इथे अभिषेक हॉटेलला.
दोस्तों से हेलो.
चला आता आपण जेवूया, नंतर भेटूया आपण रोरो मध्ये. आता आम्ही आलो इथे रोरो MTM साठी. तर MTMनी रोरोनी जाणार आहे. थोड्याच वेळात आता बोट येईल, अजून बोट आली नाही, एक 10 मिनिटात बोट येईल. तर इथून आपल्याला जायचं आहे पुढे रोरो बोटसाठी. अजून बोट नाही आली तोपर्यंत आपण रेस्टरूममध्ये आराम करूया, रेस्ट घेऊया. आता हे मी रोरो आली आहे इथे, तर रोरोला चाललोय बसायला. सर्वजण सर्व मंडळी रोरोसाठी बसायला चाललोय.
खाली बघा.
ही बघा रोरो इथे उभी आहे. तिथून आता आम्ही मुंबईला डायरेक्ट. पिकनिक आमची आटोपलेली आहे, फुल टू एन्जॉय करून झालेलं आहे. हे बघा ड्रामा क्वीन वर्षा भी, वर्षा चलने को परेशान.
आता आम्ही चाललो आहे.
हो, चाललो मुंबईला, पिकनिक संपली.
पिकनिक संपलं आता. आता बँड वाजली वाजली.
चला
ज्योती मॅम, ज्योती मॅम.
आता एंट्री मारतोय रोरो मध्ये. हे बघा सीढ़ी से ऊपर. यही सीट चाहिए था अपन लॉन. 2, 4, 6, 8 हो गया. चल रोरोचा फील बघा, मस्त स्पेसेस रोरो. तर पिकनिक आपली संपलेली आहे अलिबागची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद, बाय.